तुकाराम महाराज की जय. चला तर मित्रांनो, आज मी तुम्हाला तुकाराम गाथा अभंग वाचून दाखवणार आहे. चला तर 33, 34, 35, 36. सावध झालो सावध झालो, हरीच्या आलो जागरणा, तेथे वैष्णवांचे भार, जय जयकार गर्जतसे, पळोनिया गेली झोप, होते पाप आडते. तुका म्हणे त्या ठाया, ओल छाया कृपेची. 34. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची या, कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयाची हरिक वाटे देवा, गीता भागवत करीती श्रवण, आणिक चिंतन विठोबांचे. तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, तरी माझ्या देवा पार नाही. अंतरीची घेतो गोडी पहा जोडी भावाचे, देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दीनाचा, आपुल्या वैभवे शृंगारावे निर्मळ. तुका म्हणे जेवी सवे प्रेम द्यावे प्रीतींचे. सुके कोळंब दावी गुहा, माझे दुःख नेना पहा, आवडीचा मारिला वेडा, होय होय कैसा म्हणे भिडा. निपट निपट मज न चले अन्न, पायली गहू सांजातीन, केले वारी तुम्ही आणिली साकर, सातदी केली 10.5 शेर, अखंड मज पोटाची व्यथा, दूध भात साखर तूप पथ्या, दोपाहरा मज लहरी येते, शुद्ध नाही पडे सुपती, निजे नळे घाली फुले जवळीन, साहिती मुले, अंगी चंदन लाविते भाळे, सदा शूळ माझे कपाळी. हाड गळोनिया आले मास, माझे दुःख तुम्हा नेणवे कैसे. तुका म्हणे जिता गाढव केला, नेनियावरी नरका नेला. धन्यवाद. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि या अगोदरचे माझे तुकाराम गाथा अभंग यांचे व्हिडिओसुद्धा तुम्ही पहा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. राधे कृष्ण.